पवारांच्या राजकारणातलं युग आता संपलेलं आहे आणि जनतेला ते करत असलेलं राजकारण मान्य नाहीये, असं देवेंद्र फडणवीस 2019मध्ये इंडिया टुडेच्या कॉन्क्लेव्हमध्ये म्हणाले होते. लोकसभा निवडणूक सुरू झाल्यापासून अनेक लोकांनी शरद पवारांवर वेगवेगळ्या टीका केल्या. त्यामध्ये ajit pawar आणि देवेंद्र फडणवीस ही दोन नावं तर होतीच. लोकसभा निवडणूक चांगलीच रंगतदार झाली, फोडाफोडीचं राजकारण झालं, NCPमध्ये दोन गट पडले. ह्या सगळ्या विधानांचा, या स्टेटमेंट्सचा निवडणुकीवर काय परिणाम झालाय ते आपण या व्हिडिओमधनं बघणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. लोकसभा निवडणूक आणि त्याचा प्रचार सुरू व्हायच्या आधी ajit pawar हे राष्ट्रवादी काँग्रेसमधनं बाहेर पडले, पक्षात फूट पडली आणि त्यानंतर त्यांनी शरद पवारांवर टीका करायला सुरुवात केली. सभा असतील, भाषणं असतील, त्यामधून त्यांनी पवारांवर टीका केलीच आणि त्यात त्यांचं वय देखील काढलं. ajit pawar नेमकं काय म्हणाले होते ते आपण एकदा बघूयात. वय झालं की थांबायचं असतं, वर्षानुवर्ष चालत आलेली ती परंपराच आहे, पण काही जण ऐकायला तयार नाहीत, हट्टीपणा करतात. 84 वय झालं तरीही तुम्ही थांबेना, अरे चाललंय काय, आम्ही आहे ना काम करायला, आम्ही कुठे चुकलो तर सांगा ना आम्हाला, आमच्यामध्ये तेवढी धमक आणि ताकद आहे. 5-6 वेळा आम्ही राज्याचं उपमुख्यमंत्रीपद सांभाळलंय. खरं तर ajit pawar आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या नेत्यांनी शरद पवारांवर टीका केली, तरीही शरद पवारांचा स्ट्राईक रेट हा साधारण 80% होता. त्यांनी Maharashtra मध्ये 10 उमेदवार उभे केले होते, त्यातले 8 उमेदवार हे विजयी झाले. याचं नेमकं कारण काय होतं, त्यांच्या 8ही उमेदवारांना इतका चांगला प्रतिसाद कसं काय मिळाला आणि या सगळ्याची कारणं काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. मुळात सगळ्यात पहिलं कारण म्हणजे जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली त्यावेळेला शरद पवारांना प्रचंड सहानुभूती मिळाली होती. म्हणजे राजकारणात असेल, जनतेकडून असेल, शरद पवारांना या वयात ajit pawar सोडून गेले वगैरे अशा चर्चाही त्यावेळी चांगल्याच सुरू होत्या. याच्यामुळेच हे सहानुभूती एक महत्त्वाचं कारण ठरलं आणि त्याचा परिणाम आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये देखील बघायला मिळाला. दुसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे शरद पवारांनी जे उमेदवार दिले होते ते उमेदवार त्यांनी जनतेच्या पसंतीस पडतील असे उमेदवार होते. यावेळी आपण जर बघितलं तर baramati असेल, बीड, अहमदनगर या सगळ्या निवडणुकांकडे, या सगळ्या मतदारसंघांकडे लोकांचं चांगलंच लक्ष लागलेलं होतं. आता baramati चा जर आपण विषय घेतला तर ती एक कौटुंबिक निवडणूक होती. sunetra pawar विरुद्ध supriya sule असं साधारण आपल्याला एक चित्र बघायला मिळत होतं. शेवटच्या क्षणापर्यंत नक्की कुणाला मतं मिळतील, कोण विजयी होईल याचा अंदाज बांधता येत नव्हता, पण supriya sule यांनी साधारण 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने विजय मिळवला. त्याच्या पुढचा मतदारसंघ ज्याच्याकडे लोकांचं लक्ष होतं तो होता शिरूर. शिरूरमध्ये देखील डॉक्टर अमोल कोल्हे विरुद्ध आढळराव पाटील अशी निवडणूक आपल्याला बघायला मिळाली. याच्यामध्ये खरं तर आढळराव पाटील यांनी शेवटच्या क्षणी घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढवायचं ठरवलं आणि तेच कुठेतरी त्यांना या गोष्टीचाच कुठेतरी फटका बसला की काय, आणि म्हणून अमोल कोल्हे हे देखील शिरूरमधनं विजयी झाले. याच्या पुढचा जो मतदारसंघ होता ज्याच्याकडे लोकांचं लक्ष होतं तो म्हणजे दिंडोरी.
इथे खरं तर भास्कर भगरे यांना शरद पवार गटाकडनं उमेदवारी देण्यात आली होती. दिंडोरीमध्ये भारती पवार होत्या, त्यांच्या विरुद्ध त्यांनी ही निवडणूक लढली. त्याच्यामध्ये दोन मुळात मुख्य प्रश्न होते, एक म्हणजे कांद्याचा प्रश्न आणि दुसरा म्हणजे पाणी टंचाई. भास्कर भगरेंनी सगळीकडे हे दोन मुद्दे प्रामुख्यानं मांडले आणि लोकांचा भारती पवारांवरती रोष होता आणि ह्याच रोषाचं रूपांतर हे मतांमध्ये झालं आणि भास्कर भगरेंचा विजय झाला. पुढचा मतदारसंघ ज्याच्याकडे लोकांचं लक्ष होतं तो म्हणजे बीडचा. बीडमध्ये पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी लढत आपल्याला बघायला मिळाली. पंकजा मुंडे खरं तर खूप सोप्या पद्धतीनं ही निवडणूक जिंकू शकतात अशा चर्चा होत्या, असा अंदाज बांधला जात होता. मात्र बजरंग सोनवणे यांनी शेवटच्या क्षणापर्यंत फाईट दिली आणि त्यांचा विजय झाला. बीडमध्ये जो मुख्य प्रश्न होता तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरच लोकांमध्ये रोष होता, अनेक लोक नाराज होते आणि याचाच फटका पंकजा मुंडेंना बसला असं सांगण्यात येत होतं. बजरंग सोनवणे हे खरं तर अजित पवारांचे निकटवर्तीय मानले जायचे आणि धनंजय मुंडेंचे देखील. मात्र शेवटच्या क्षणी त्यांनी शरद पवारांबरोबर जायचं ठरवलं, तुतारी हाती घेतली आणि विजय मिळवला. ह्या सगळ्या मुद्द्यांकडे शरद पवार पूर्णपणे लक्ष देत होते. आणखीन एक जो महत्त्वाचा मुद्दा ठरला तो होता की ajit pawar हे पूर्ण या निवडणुकीमध्ये, या पूर्ण प्रचाराच्या दरम्यान त्यांचा फोकस हा फक्त baramatiवरती होता. जेव्हा की जर आपण शरद पवारांकडे बघितलं तर शरद पवारांनी संपूर्ण Maharashtra त लक्ष दिलं. प्रत्येक मतदारसंघात जाऊन त्यांनी त्यांच्या उमेदवारांसाठी प्रचार केला, सभा घेतल्या आणि अर्थातच सहानुभूती हा फॅक्टरही त्याच्यामध्ये ॲड केला तर शरद पवारांना नक्कीच या निवडणुकीमध्ये या सगळ्या फॅक्टर्सचा फायदा झाला होता. त्यामुळे ज्या नेत्यांनी शरद पवारांचं राजकारणातलं करिअर किंवा राजकारणातनं त्यांनी निवृत्ती घ्यावी असं जे लोक म्हणत होते त्यांच्याच उमेदवारांविरोधात शरद पवारांनी उभे केलेले उमेदवार मोठ्या मताधिक्यानं जिंकले आणि शरद पवारांनी त्यांना चुकीचं ठरवलं असं म्हटलं तरी हरकत नाही. तुम्हाला या सगळ्या विधानांबद्दल, या सगळ्या स्टेटमेंट्सबद्दल काय वाटतं? शरद पवारांचे जे उमेदवार होते ते का विजयी झाले याबद्दलचं तुमचं काय मत आहे, तुमचे काय अंदाज आहेत, तेही आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.